शुक्रवारला घडलेल्या शिवशाही बसचा अपघाताचे चित्र डोळ्यासमोरून जात नाही. तोच दिनांक तीस नोव्हेंबरला देवरी बसस्थानकावरून मिसपिर्री, केशोरी, आलेवाडा मार्ग चिचगडकडे निघालेल्या बस क्रमांक एम एच चाळीस एक क्यू साठ पन्नास मानव विकास योजनेच्या बसच्या चालकाचे नियंत्रण सुटल्याने अब्दुलटोला गावाजवळील नाल्यात ही बस शिरल्याची घटना सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास घडली. देवरी येथून शालेय व महाविद्यालय विद्यार्थिनींना घेऊन ही बस चिचगडकरिता रवाना झालेली होती. या बसच्या अपघातात जीवितहानी झालेली नसून विद्यार्थिनींना किरकोळ जखमा झाल्याचे वृत्त आहे. काल शिवशाही बस अपघातात अकरा विष्पाप बळी गेल्याची घटना ताजी असताना आज सकाळी देवरी परिसरात बस अपघात झाल्याने राज्य परिवहन मंडळाच्या बस चालकांच्या हलगर्जीपणावर प्रवाशात नाराजी व्यक्त केली जात आहे. बस नाल्यात शिरल्याचे कळताच देवरी पोलिसांनी घटनास्थळ गाठून बस बाहेर काढण्यास सुरुवात करीत विद्यार्थिनींना इतर वाहनाने हलविले आहे. Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.